या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे hotel Verma palace, pure veg multi cuisine restaurant, luxurious AC room, banquet hall, open terrace restaurant. ठिकाण हॉटेल वर्मा पॅलेस, नगर मनमाड महामार्ग, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहतो आपण नाशिक येथून. येवला नगरपालिकेमध्ये महायुतीच्या गटनेतेपदी दीपक लोणारी यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. येवला नगर परिषद राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट व भारतीय जनता पार्टी यांच्या महायुतीच्या गटनेतेपदी दीपक शिवाजीराव लोणारी यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्या कार्यालयात या गटाची नोंदणी देखील करण्यात आली. राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ, नाशिकचे माजी खासदार समीर भुजबळ, आमदार पंकज भुजबळ यांच्या नेतृत्वामध्ये नगरपालिकेत महायुतीला 14 जागांवर बहुमत मिळाले. सुरुवातीला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष रवींद्र पगार यांच्या उपस्थितीत नवनिर्वाचित सदस्यांची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये ज्येष्ठ सदस्य छाया क्षीरसागर व प्रवीण बरकर यांनी सदस्य दीपक लोणारी यांच्या गटनेतेपदाच्यासाठी सूचना मांडली. यानंतर जयाबाई जाधव यांनी अनुमोदन दिल्यानंतर जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्या दालनात आयोजित बैठकीमध्ये दीपक लोणारी यांच्या नावाची अधिकृत घोषणा होऊन राष्ट्रवादी काँग्रेस व भाजप महायुतीच्या गटाची नोंदणी देखील पूर्ण झाली. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट व भारतीय जनता पार्टी महायुतीचे सर्व नगरसेवक यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस भाजपचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा number 41, Ambedkar shopping centre, Vinchur road, शिवसृष्टीजवळ, येवला.